निर्भीड बातम्या, जनसामान्यांचं प्रतिबिंब, बातमीचा अचूक वेध म्हणजेच PBS NEWS. प्रतिदिन लाखो दर्शकांच्या पसंतीचं चॅनल म्हणजेच पीबीएस न्यूज चॅनल. अचूक बातमीसाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्यासमोरील घंटीवरचं बटन दाबायला विसरू नका.
पंढरीच्या राजकारणातील सर्वसामान्यांचा दीपस्तंभ अभिजित पाटील संतांच्या पवित्र स्पर्शाने व विठ्ठल रुक्माईच्या आशीर्वादाने व चंद्रभागेच्या निर्मळ प्रवाहाने पुलकित झालेल्या पंढरीच्या पावन नगरीत एक युवा किमयागार, एक कर्तबगार युवा उद्योजक म्हणून अभिजित पाटील यांनी आपली एक आगळी वेगळी ओळख अखंड महाराष्ट्राला करून दिली आहे. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय, पर्यावरण अशा विविध माध्यमांना स्पर्श करून त्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपली एक नवी ओळख निर्माण केलेली पाहायला मिळते. शिवजयंती, भीमजयंती याबरोबरच विविध महामानवांना वंदन करून विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करून तरुणाईमध्ये एक नवा जल्लोष त्यांनी निर्माण केला. याबरोबरच शिवमहापुराण कथेचे यशस्वी आयोजन तसेच कृषी क्षेत्रात त्यांनी केलेल्या संघर्षमय यशोगाथा सर्वसामान्यांना लढण्यासाठी नवा दिलासा देऊन जातो. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून गोरगरीब शेतकऱ्यांना दिलासा देऊन आपल्या नावाचा एक वेगळा ठसा त्यांनी निर्माण केला आहे. सध्या पंढरीच्या राजकारणातील एक दीपस्तंभ म्हणून तरुणाई आबालवृद्ध अभिजित आबा यांच्याकडे पाहत आहे. त्यांच्या या गौरवशाली कार्याचे सध्या सर्वत्र कौतुक होत आहे. पीबीएस न्यूज करता विजय चव्हाण सह सचिन ओव्हाळ.